Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Me Vishal Karande, SV agro solution private limited company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण किरण चौगले, राहणार मर्दवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या टोमॅटो पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. सदर प्लॉटमध्ये त्यांनी आपल्या एसव्हि ॲग्रो कंपनीच्या एसव्हि फुलोरा आणि एसव्हि कीटोनचा वापर केला. तो वापर केल्यानंतर त्यांच्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीचं सेटिंग झालं किंवा कशा पद्धतीची फुलधारणा झाली हे बघण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलो आहोत. सर्वप्रथम मी चौगले साहेब आमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. जे शेतकरी आपणास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांना आपण त्यांच्या वतीनं आपणास विचारतो की सदर प्लॉटमध्ये आपण एसव्हि कीटोन आणि एसव्हि फुलोऱ्याचा वापर कशा पद्धतीने आणि कोणत्या दिवशी केला आणि या प्लॉटबद्दल थोडीशी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना सांगावी.
हा प्लॉट 6 फेब्रुवारीला लागण केल्या आणि प्लॉट लागण केल्या फुलकळी याच्या टायमाला 35व्या दिवशी एसव्हि फुलोरा आणि एसव्हि किटोनचा वापर केल्या केल्या फुल सेटिंग. नंतर ना एक थोडे दिवस गेलं, अनेक फवारणी केल्या केल्या फुल सेटिंग, फळ बिळ भरपूर आयन टेम्परेचरमध्ये फुलगळ होत्या म्हणून काही नाही, फुल भरपूर आहे, फुल सेटिंग बिटिंग. आणि एसव्हि फुलोऱ्याचा फायदा आम्हाला कायम घेतच आलो आहे, त्यामुळं आत्ता पण फायदा झाला आहे आम्हाला. कारंडे साहेबांमुळं येऊन गेले, त्यामुळं सांगितल्या मन फरक पडला आम्हाला.
हां, या सदर प्लॉटमध्ये 30 ते 35व्या दिवशी त्यांनी एसव्हि कीटोन आणि एसव्हि फुलोऱ्याचा वापर केल्यामुळे जे फुलं धारणेचं प्रमाण आहे ते आपण या प्लॉटमध्ये बघू शकतो. अत्यंत चांगल्या दर्जाचं आणि पद्धतीचं फुल सेटिंग या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर टेम्परेचरचा आता भरपूर टेम्परेचर आहे, परंतु अशाही परिस्थितीमध्ये ड्रॉपिंगचा कोणताही प्रॉब्लेम सदर प्लॉटमध्ये नाही. अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर दर्जाचं सेटिंग होऊन त्याचं फ्रुटिंगमध्ये रूपांतर झालेलं आपण बघू शकतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा माल आपल्याला या ठिकाणी दिसतो. खूप सुंदर असा रिझल्ट त्यांना या प्लॉटवर आलेला आहे. तसेच कीटोन फुलोरा वापराय संदर्भात आपण आमच्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
कीटोन फुलोरा फुलकळीच्या टायमाला याच्या आधी त्यावेळी कीटोन फुलोरा वापरण्यास गरजेचं आहे, त्यामुळे फुलगळ जास्त प्रमाणातून मालाला उत्पन्न वाढेल,
फुलधारणा मोठ्या प्रमाणात होऊन
व उत्पादन वाढेल.
हां, तुम्ही सर्वसाधारणतः फुलोरा आणि किटोनची फवारणी केल्यानंतर तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट याचा दिसला सेटिंगमध्ये?
8 दिवसात भरपूर रिझल्ट आला, सगळी फुलकळी जास्त आहे, अजून पण फुलकळी जास्त आहे, अजून वर पण ते अनेक नंतर आणि फवारणी केल्यावर भरपूर फरक पडला आहे.
हां
आणि नंतर वर आणि सेटिंग जाम चांगलं धरले.
हां हां आता जे आपलं फ्रुटिंग झालेलं आहे, जे फळं लागलेले आहेत त्याची संख्या सुद्धा प्रचंड आहे. मग ह्या फळांचा आकार किंवा त्यांना ग्लेझी अट्रॅक्टिव्हपणा येण्यासाठी आपण एसव्ही ॲग्रोचं कोणतं उत्पादन वापरणार आहात?
साईज बिल्डर वापरणार आहे. म्हणजे वर पण टोमॅटो मोठा होण्यासाठी साईज बिल्डर आता सोडणार आहे. आता 2-3 दिवसात आता चालूच करायचं सोडायला.
हां, म्हणजे शेंड्याचा सुद्धा टोमॅटो यामुळं त्याची साईज वाढते, म्हणजे अशा पद्धतीचा साईज बिल्डरचा सुद्धा या प्लॉटमध्ये ते वापर करणार आहेत. आपणही शेतकऱ्यांनी आपल्या पालेभाज्या असतील त्यामध्ये फळधारणेचं प्रमाण, फुलधारणेचं प्रमाण प्रचंड प्रमाणात घ्यायचं असेल तर एसव्हि कीटोन आणि एसव्हि फुलोरा ह्या उत्पादनाचा वापर आपण करू शकता. हा प्लॉट मर्दवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावामध्ये बघायला मिळेल. अतिशय सुंदर आणि चांगला प्लॉट आपल्या या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. या प्लॉटला आमच्या एसव्हि ॲग्रो कंपनीचे मार्गदर्शक ओमकार बामणे, दत्त ॲग्रोटेक मर्दवाडी चे उदय पाटील, भरत पाटील आप्पा यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या प्लॉटची आपण डेव्हलप करत आहोत. असे अनेक परिसरातले प्लॉट आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर टोमॅटो पिकामधील ज्या फुल सेटिंगमधल्या समस्या असतील त्या समस्याचं उत्तर जर आपण जाणून घ्यायचं असेल किंवा प्रात्यक्षिकपणे हा प्लॉट आपण जर बघायचा असेल तर आपण किरण चौगले सरांशी संपर्क साधू शकता. आपला संपर्क क्रमांक आमच्या शेतकऱ्यांना सांगावा.
मोबाईल नंबर 9552742523.
ह्या नंबरवर आपण त्यांना संपर्क साधून आपणही त्यांच्यावरून मार्गदर्शन घेऊ शकता आणि आपल्याही शेतामध्ये आपण एसव्हि ॲग्रो कंपनीच्या एसव्हि कीटोन आणि एसव्हि फुलोरा याचा वापर चांगल्या फुलधारणेसाठी करू शकता. तसेच जिथं आपल्याला साईजसाठी चांगले आणायचे आहे या ठिकाणी एसव्हि साईज बिल्डरचा वापर आपण आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. धन्यवाद शेतकरी.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.